नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. तर मी आलोय माझ्या गावी, आता आजीच्या गावी आलो, मामाच्या गावावरून आलो, आता माझ्या गावी आलोय. तर घरी कोण नाही माझ्या. आता साफसफाई करायला लागणार मलाच.
आणि आज साफसफाई करणार आम्ही.
आज साफसफाई करणार अजय आहे आणि ऋषभ आहे. ऋषभ सकाळी आलाय. तर आता मी साफसफाई करतो आणि गावाला पाऊस पण जोरात आहे बघा.
दे चावी दे चल.
मुंबईला एवढं काय नाही, पाव गावाला पाऊस खूप आहे. तर आम्ही आता टाळा खोलतोय. चावी घ्या अजय. आता अजय टाळा खोलतोय. आता घराची अवस्था बघू, साफसफाई तर करायला लागणार आहे.
चालू चालू
मी लवकर आलोय, लवकर यायचं कारण हा साफसफाई, बाकी घरातले लोक लेट येणार आहेत. चला तर बघू आपण.
अशी नाही, अशी नाही, अशी नाही आली, चांगला आहे का तुला?
तर अजय आणि ऋषभ टाळा खोलतेत. तर आपला टाळा राईट लावली,
नाही, जास्त काय नाही, चांगलाच आहे घर.
एवढा नाही, थोडाफार आहे.
हा, चांगलाच आहे. आता बाई मागं लय डेंजर होता. हा काय राईटला काय आहे?
काय
आपण गेम झाला आहे.
हा, तर आलो आमच्या घरी.
I so murder. मर्डर झाला याचा पप्प्या, उंदराचा मर्डर दाखव, त्याचा मर्डर झालेला दाखव.
नको बाबा. तर घरी आलो आमच्या मामाचं घर. तर साफसफाई करायला लागणार आहे.
आता पप्प्या काम करतोय पटापट.
लागलो कामाला. तर पाऊस येतोय आणि ऋषभ टाकलेत बादल्या भरायला. पाऊस थांबला तर आम्ही लागतोय कामाला.
नाही, पण मागच्या टायमापेक्षा तर कमीच आहे.
ऋषभ पण कामाला लागलेला आहे.
कमी आहे ना?
इकडे वरती झाडू मारायला सुरुवात केलेली आहे त्यांनी. ऋषभ कसं वाटतंय?
हम्म, बढिया.
बढिया. आणि तुम्हाला विजय पण दाखवतो. विजय चढलाय माल्यावरती, तो पण काम करतोय.
मग सगळा खाली काय लागेल ना इथे?
हा
हा सगळा आधी साडे
बघा विजय पण इकडं काम करतोय झाडू लटायचं.
हा, हे बघा, गावाला असंच कामं लागतात. लवकर लवकर आज कामच लागतात, म्हणून गावाला कधी लवकर यायला नको आता.
नीट काढ, नीट काढ.
हम्म, ये
अजय साफसफाई करताना अजय कसं वाटतंय साफसफाई कराय?
काय
एकदम बेकार हालत होते हो साफसफाई करताना.
तुमच्याकडे पण ही चालत झाली ना?
आमच्याकडे पण झाली घरी.
म्हणजे आम्ही आलो जरा आलो जरा, काम आहे.
कुठं होतोय? हा ये. खूप सगळा बाजार झालाय. साफसफाई करू द्या बरं वाटतो. आणि आमचा गाव आज इकडे झाड करतोय. मी होतो आमच्या माल्यावरती. अर्धा तर केले साफसफाई, तर थोडी बाकी आहे, ती पण चालूच आहे. खूप सामान आले आणि इकडे मस्ती चालले.
दोन दिवस शाळेत ना अर्ध्याचा पडून गेला. हा मग परंपरा आहे आमच्या शाळेची.
तर साफसफाई चालू आहे आणि इकडे मस्ती करतायत आपली पोरं.
आ! अरे मला दाखवा, मला दाखवा कुणीतरी, दाखवा कुणीतरी मला.
काय दाखवू तुला?
हे पकड.
पगार भेटतो एकदम.
सगळं क्लीन तर केलं आम्ही. आता ऋषभ झाडू हे आपला पोतना मारतोय.
हो हो चांगला, हो क्लीन चांगला व्हायला पाहिजे,
हा गाण्या मित्र आमचे, हा एक ओमकार, बाकीचे घेत फिरायला.
क्लीन चांगला व्हायला पाहिजे.
ऋषभ आपलं काम करतोय, पोतना मारतोय. तर क्लीन झाला पूर्ण घर. आज आज मी उद्या रात्री आमची झोपायची जागा. नंतर घरची सगळी माणसं येतील.
मग काय झोपा भेटणार नाही, झोपा भेटणार नाही.
सर्व साफसफाई चालू आहे. <laughs> नंतर झोपा भेटणार नाही, नंतर पूर्ण जागरण होणार आहे. हा पण आलाय आता. तू मस्ती कर,
राहू दे मग.
धावे जाऊ दे काय, जेव्हा येते तेव्हा मस्ती चालू असते त्याची.
आमचं रा आमचा रात्रीचा कारभार.
<laughs> लाजला. तर पोतना मारू पण झाला आमचा.
अरे आज आड्या बघ.
याचं ते पा- पायाखाली ठेव तुझे.
तर साफ झाला आमचा.
सुटला काय?
सुकला आमचं काय ते ठेवावं लागेल.
हाय.
तर आमचं घर साफसफाई करून झालं. आता आम्ही पण साफसफाई झालो, आंघोळ केली, बरा फ्रेश वाटला. आता मी जातोय ऋषभकडे. चला तर मी थोडा बसू आणि आजची व्हिडिओ इथेच थांबवतो.